जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशनल BRC चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण या चॅनलवर अत्यंत महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करत आहोत. मग त्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असे व्हिडिओ बघितले आहेत. आता आपण राज्य, राजधानी या प्रत्येक घटकावर व्हिडिओ बघितलेले आहेत. मग आता आपल्याला एक नवीन बघायचं आहे, ते म्हणजे राज्य, त्याच्या राजधान्या आणि त्यावरील भाषा, म्हणजे याच्यावर अत्यंत महत्त्वाचे प्रश्न हे प्रत्येक पेपरसाठी आलेलेच आहेत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझा पुढचा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचेल. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. भारतातील राज्य, त्याचे राजधान्या व केंद्रशासित प्रदेश आणि भाषा. मग भारतातील एकूण राज्य किती आहे? तर भारतातील एकूण राज्य आहेत 28. भारतातील केंद्रशासित प्रदेश किती आहे? 8. मग आता आपण इथून पुढे राज्य, त्याच्या राजधानी आणि भाषा याबद्दल चर्चा करणार आहोत. मग राज्य आंध्र प्रदेश, राजधानी अमरावती, भाषा तेलुगू. राज्य अरुणाचल प्रदेश, राजधानी इटानगर, भाषा इंग्रजी. राज्य आसाम, राजधानी दिसपूर, भाषा आसामी. राज्य बिहार, राजधानी पटना, भाषा हिंदी. राज्य छत्तीसगड, राजधानी रायपूर, भाषा छत्तीसगडी. राज्य गोवा, राजधानी पणजी, भाषा कोकणी. राज्य गुजरात, राजधानी गांधीनगर, भाषा गुजराती. पुढील राज्य हरियाणा, राजधानी चंदीगड, भाषा हरियाणवी. राज्य हिमाचल प्रदेश, राजधानी शिमला, भाषा हिंदी. राज्य झारखंड, राजधानी रांची, भाषा हिंदी. राज्य कर्नाटक, राजधानी बेंगळूर, भाषा कन्नड. राज्य केरळ, राजधानी त्रिवेंद्रम, भाषा मल्याळम. राज्य मध्य प्रदेश, राजधानी भोपाळ, भाषा हिंदी. राज्य महाराष्ट्र, राजधानी मुंबई, भाषा मराठी. राज्य मणिपूर, राजधानी इम्फाळा, भाषा मणिपुरी. पुढील राज्य मेघालय, राजधानी शिलाँग, भाषा इंग्रजी. राज्य मिझोरम, राजधानी आयझोल, भाषा मिझो. राज्य नागालँड, राजधानी कोहिमा, भाषा इंग्रजी. राज्य उडीसा, राजधानी भुवनेश्वर, भाषा उडिया. राज्य पंजाब, राजधानी चंदीगड, भाषा पंजाबी. राज्य राजस्थान, राजधानी जयपूर, भाषा हिंदी. राज्य सिक्कीम, राजधानी गंगटोक, भाषा नेपाळी. पुढील राज्य तमिळनाडू, राजधानी चेन्नई, भाषा तामिळ. राज्य तेलंगणा, राजधानी हैदराबाद, भाषा तेलुगू. राज्य त्रिपुरा, राजधानी आगरतला, भाषा बंगाली. राज्य उत्तर प्रदेश, राजधानी लखनौ, भाषा हिंदी. राज्य उत्तराखंड, राजधानी देहरादून, भाषा हिंदी. राज्य पश्चिम बंगाल, राजधानी कलकत्ता, भाषा बंगाली. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक व कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला अजून बघायचे आहेत. धन्यवाद. जय हिंद.